जय भीम, नमो बुद्धाय. काय चालू आहे? काही तर नाही बापा आजी. आमच्या सगळ्या सोबतीने गेल्या ना, आम्ही दोघीच उरेला. काय करावं आता? काही गमत नाही, काही नाही, काही नाही. बसलो बापा आता. काय व्हिडिओ नाही का?
चहा पिला की बसतो.
चहा पितो, पान खातो न बसतो.
पान खाल्लं की.
एक गेली कुठे बा?
मुंबईले.
एक मुंबईला गेली काय यार?
शीलाबाई इंगळे मुंबईला गेल्या.
दोघी.
ज्योती गावले जात राहते.
कांताबाईनी टीव्हीच पाहते.
कांताबाई टीव्ही पाहते.
आणि निर्मला गावच हिंडते बापा. ड्युटीवर जातो म्हणते आणि गावलेच चालली जाते. पोलिसीन बाई गावले जाते सकाळी.
बाई नातीतच राहतात ना.
आणि सकाळी लयच थंडी आहे, कुठे हिंडता? काय फिरायले नाही न काही नाही. आता रान सगळं हे झालं, कोरडं झालं, त्याच्यामुळे काही येतही नाही आम्ही फिरायले, व्हिडिओ नाही, काही नाही, काही.
थंडी लय पडू राहिली.
लय थंडी आहे ना बापा आमच्या इकडे. तुमच्या इकडे कशी आहे थंडी सांगा बरं. लय लयच थंडी आहे, सगळे अंग उलले आमचे. म्हणून आम्ही सकाळी व्हिडिओ टाकत नाही, फिरायला येत नाही, कायलेच येत नाही. काय करता? असं आहे चालू बापा. काय करावं मग आता? म्हणजे जे पाण्यानं हिरवं होतं ना रोळचं, ते सगळं आता वाहिलं ते गवत काडी. त्याच्यामुळे आम्ही व्हिडिओ गिडिओ टाकायला येत नाही आणि टाकतही नाही. आता आमच्या गल्लीत लग्न आहे बापा, तर आता लग्नाचा जल्लोष राहील. एक लग्न आहे आमच्या.
शिलाबाई येतात का नाही लग्नाला?
कोणाला माहीत बाई, शिलाबाई येतात की नाही.
शिलाबाई येतात का नाही काय?
काय माहीत बाई. शिला कायले येते व लग्नाला, लग्नाला फग्नाला. तुला वाटते का शिला लग्नाला येते? काय माहिती. काय करता मग? असं बसेल आम्ही अंगात शटर गिटर घालून. लय थंडी आहे आणि मच्छर चावता. बसलो शटर घालून. काय व्हिडिओ नाही, काही नाही, काही नाही. जाऊ द्या का कोणता वॉच टाईम हो का काही हो, हो की नाही हो, आम्हाला कोणतं घर चालवा लागते. <laughs> आमचे पोरं आहेत नोकरी, काही टेन्शन नाही आम्हाला. फक्त आम्हाला बाबासाहेबाचे व्हिडिओ काढणं आम्हाला खूप छंद आहे आणि बाबासाहेबाचं नाव घेतलं तरी आम्हाला आनंद वाटते, त्याच्यामुळे आम्ही व्हिडिओ टाकतो. वॉच टाईम हो का नाही हो.
वॉच टाईम म्हणजे काय?
हो, सांगतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.